स्वागत आहे आपले ABD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग पदभरतीचे ॲडमिट कार्ड डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते ॲडमिट कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमाने कसं डाउनलोड करू शकता त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्यानंतर इथं लॉग इन ID आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे किंवा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे. हा जो कॅप्चा दिसत असेल तो कॅप्चा बघून इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आता इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड कोणता टाकायचा आहे, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हा तुमच्या मेसेजवरती आणि ईमेलवरती ईमेलने तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळालेला असेल तोच तुम्हाला इथे टाकून कॅप्चा टाकून इथे आपल्याला लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर पटकन मी हे सर्व माहिती टाकून लॉग इनवरती क्लिक करत आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होऊन येईल. सर्वप्रथम इथे फॉर्म ओपन होऊन येतो, परंतु फॉर्म मी इथं हाईड केलेला आहे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तीन लाईनीचं ऑप्शन असतं, या तीन लाईनींवरती क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं डोळ्याचं ऑप्शन तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला आता डोळ्यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमच्याकडे तुमचा फॉर्म ओपन होऊन येईल. आता तुम्हाला पुन्हा इथे तीन लाईनींचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून इथे तुम्हाला ॲडमिट कार्डचं ऑप्शन आहे, ॲडमिट कार्डवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते तुम्हाला अशा प्रकारचं डाउनलोड करायला ऑप्शन येईल. इथे डाउनलोड ॲडमिट कार्डचं ऑप्शन आहे, इथे क्लिक केल्यानंतर PDF फॉर्मॅटमध्ये हे ॲडमिट कार्ड डाउनलोड होऊन येईल. तुमची एक्झाम डेट तुम्हाला इथे दिसेल, सेंटर तुम्हाला दिसेल आणि ॲडमिट कार्ड तुम्ही इथून तुमचं स्वतःचं डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस असणार आहे. तुम्ही अशा प्रकारचे मोबाईलच्या माध्यमाने तुमचं स्वतःचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. त्यासोबत मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग पदभरतीसाठी आपण काही नोट्स काढल्यात. यामध्ये तुम्हाला 12 PDF test, 12 plus तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि त्यासोबत तुम्हाला यासोबत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि त्यासोबत चालू घडामोडी या चार विषयांच्या सेपरेट सेपरेट नोट्स दिल्या जाणार आहे. प्रत्येक विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स असणार आहे. तर त्याची प्राईस आपण फक्त ठेवलेली आहे 189 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटात हे सर्व काही तुम्हाला भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही प्रोसेस आपण ठेवलेली आहे. ॲडमिट कार्ड कसं डाउनलोड करायचं त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. जर याविषयी तुमचे काही प्रॉब्लेम असेल, काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.